नमस्कार, प्रहार Bulletin आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. काल पुण्यात पावसाने कहरच केला. धो धो कोसळणाऱ्या पावसामुळे पुण्यातील अनेक नद्यांनी धोकादायक पातळी ओलांडली. त्यामुळे पुणे शहर तसंच पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. यामुळे पुणेकरांचे हाल बेहाल झाले. अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याने लोकांना स्थलांतरावाचून पर्याय उरला नाही. निर्माण झालेली पूरस्थिती आज नियंत्रणात येत आहे. तसंच खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात होणारा विसर्गही घटवला गेलाय. मात्र तरीही कालच्या अतिवृष्टीचा फटका नागरिकांना आजही सोसावा लागतोय. घराघरात चिखल झाला असून पिण्याच्या पाण्यासह विजेचा खंड पडल्यामुळे पुणेकर त्रस्त आहेत. काल राज्यभर पडलेल्या मुसळधार पावसाने चांगलेच रौद्र रूप दाखवले. मुंबई, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी जिल्ह्यात थैमान घातलेल्या पावसाने आज सकाळपासून काहीशी विश्रांती घेतली आहे. त्यामुळे नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला. कालचा जोरदार पाऊस आणि त्यासह दुपारी 3 वाजता समुद्रात आलेली 4.64 मीटर उंच भरती, तर इकडे BKC येथील मिठी नदीत 8 फुटी मगर दिसली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर पावसाच्या प्रवाहात मगर वाहून आल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. सध्या जगभरात पॅरिसमधील ऑलिम्पिक स्पर्धेची चर्चा सुरू आहे. या स्पर्धेत भारत कशी कामगिरी करणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. या स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर नीता अंबानी यांची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या IOC सदस्य म्हणून पुन्हा एकदा निवड झाली आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024ची काल सुरुवात झाली. भारतासाठी कालचा दिवस शानदार राहिला. भारताच्या पुरुष आणि महिला तिरंदाजी संघाने क्वार्टर फायनलमध्ये स्थान मिळवले. गुरुवारी झालेल्या सामन्यात भारतीय तिरंदाजांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. भारताने चीन, जपान आणि इटलीसह अनेक देशांना मागे सोडले. भारताने पाकिस्तान विरुद्ध 25 वर्षांपूर्वी कारगिल युद्धात विजय मिळवला होता. या घटनेला आज 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त जम्मू आणि काश्मीरच्या द्रास इथं कारगिल वॉर मेमोरियलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी शहीदांना आदरांजली वाहिली आणि देशवासियांशी संवाद साधला. तसंच पाकिस्तानवर सडकून टीकाही केली. पाकिस्तानचे मनसुबे कधीच पूर्ण होऊ देणार नाही अशी ग्वाही देताना त्यांनी पाकिस्तानातील दहशतवाद्यांना इशारा दिलाय. यावेळी ते म्हणाले, पाकिस्तान आपल्या इतिहासातून काहीही शिकलेला नाहीये. आज मी अशा ठिकाणाहून बोलत आहे जिथून दहशतवादाचे सूत्रधार थेट माझा आवाज ऐकू शकतील. मला दहशतवाद्यांच्या समर्थकांना सांगायचं आहे की तुमचे नापाक मनसुबे कधीच यशस्वी होणार नाहीत.
लेकिन आज जब मैं उस जगह से बोल रहा हूं जहां आतंक के आकाओं को मेरी आवाज सीधे सुनाई पड़ रही है, मैं आतंकवाद के इन सरपरस्तों को कहना चाहता हूं कि उनके नापाक मंसूबे कभी कामयाब नहीं होंगे। लेकिन आज जब
याचबरोबर देश विदेशातील ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.